नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. DVT Maharashtra भरती 2022 आहे, त्यामध्ये ITI instructor 1457 जी इन्स्ट्रक्टर भरती होती त्यामध्ये बऱ्याच ऑर्डर्स या ठिकाणी निघालेल्या आहेत, परंतु बरेच विद्यार्थी ॲबसेंट राहिल्यामुळे आणि एका एका विद्यार्थ्याला बऱ्याच ट्रेडची अपॉइंटमेंट असल्यामुळे या ठिकाणी वेटिंग लिस्ट बऱ्यापैकी खाली सरकलेली आहे. तर वेटिंग लिस्टवरील उमेदवारांचा DV म्हणजेच वेटिंग लिस्टवरील उमेदवारांना संधी आलेली आहे. तर 1457मधील जे उमेदवार आता वेटिंगवर होते त्यांचा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजेच प्रमाणपत्र पडताळणी तारीख आणि ठिकाण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच डिटेल कोणकोणते या ठिकाणी आहेत ते या व्हिडिओमध्ये बघतो. तोपर्यंत तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळ्याच नोटिफिकेशन लगेच मिळत जातील. रोजच्या अपडेटसाठी तुम्ही Telegram चॅनलला सुद्धा जॉईन करू शकता. सगळ्याच लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. मित्रांनो, ते DVTने एक परिपत्रक काढलेलं आहे, तर त्यामध्ये जे विद्यार्थी वेटिंगवर होते त्यांच्यासाठी डिटेल इथे आहे. तर सुरुवातीला जी गुणवत्ता यादी लागली ना, त्यानंतर DV झाला. सदर DV 18, 22 आणि 1 अशा तारखांना झालेला आहे, म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. त्यानंतर जे विद्यार्थी पडताळणीमध्ये गैरहजर राहिले आणि ऑप्टिंग आउट झाले अशा उमेदवारांमुळे रिक्त राहिलेल्या पदांकरिता, म्हणजे पहिला जो DV होता त्यामध्ये तीन दिवसांनी त्या ठिकाणी 18 ते 22, तर यामध्ये बरेच विद्यार्थी गैरहजरसुद्धा होते आणि काही विद्यार्थ्यांना एका एका विद्यार्थ्याला 4, 5 किंवा 12 ट्रेडपर्यंत सिलेक्शन त्या ठिकाणी लिस्टमध्ये नाव होतं. तर त्या विद्यार्थ्यांनी फक्त पर्टिक्युलर एक ट्रेड घेतल्यामुळे बऱ्याच जागा त्या ठिकाणी रिक्त राहिल्या दिसत आहेत. तर सोबत एक प्रपत्र जोडले आहे, त्यामध्ये गुणवत्ता यादीतील पुढील उमेदवारांना प्रमाणपत्र पडताळणी म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला RO Mumbai Mulund या ठिकाणी 5 तारीखला बोलवण्यात आलेला आहे. तर मुलुंड पूर्व या ठिकाणी 5 तारीखला तुमची DV सकाळी 11 वाजता सुरू करण्यात येणार आहे. तर कोणते उमेदवार त्या ठिकाणी हजर राहायचं आहे, तर प्रपत्र 2 म्हणजे या नोटिफिकेशनमध्ये प्रपत्र 2 जो जोडलेला आहे त्यामध्ये सदर उमेदवारांनी स्वतःचे मूळ प्रमाणपत्र, साक्षांकित प्रती आणि पासपोर्ट साईज फोटोग्राफ जे आहे ते 3 प्रतीसह उपस्थित राहायचं आहे. आता हा DV तुम्हाला स्वखर्चाने द्यायचा आहे. त्यानंतर इतर खोटे कागदपत्र वगैरे सादर करायचे नाही आहेत. तर अशा उमेदवारांवर कारवाई करण्यात येईल असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणी प्रक्रियेबाबत अंतिम निर्णय संचालक व्यवसाय म्हणजे DVTलाच त्या ठिकाणी ठेवलेला आहे. तर कोणकोणते ट्रेड्स या ठिकाणी आहेत, तर पेंटर जनरलमध्ये 3 विद्यार्थी दिसत आहेत. तर सगळ्यांना या ठिकाणी अभिनंदन म्हणेन, तर कारण प्रत्येकाला आता या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवलेलं आहे. तर प्रत्येक जागेच्या अगेन्स्ट तुम्हाला वेटिंग लिस्ट 1, 2, 3 या ठिकाणी दिसत आहे.
इन्स्ट्रुमेंट मेकॅनिक आहे, अटेंडंट ऑपरेटर 3 आणि या ठिकाणी अटेंडंट ऑपरेटर 12 एकूण लिस्ट दिसत आहे. 193पर्यंत खाली मेरिट लिस्ट ढकलली गेलेली आहे. तर PPO आहे 4. त्यानंतर PPOची लिस्टसुद्धा 49 मेरिटपर्यंत खाली आलेली आहे. तर 12 या ठिकाणी बोलवले आहेत PPOचे. सर्वेयर आहेत 6. त्यानंतर फाउंड्रीमॅन 13, बिल्डिंग कन्स्ट्रक्शन जो ट्रेड आहे त्यामध्ये 15 विद्यार्थी बऱ्यापैकी मेरिट लिस्ट खाली आलेले आहेत. 1777पर्यंत मेरिट लिस्ट खाली आलेली दिसते. कार्पेंटरलासुद्धा बरेच विद्यार्थी या ठिकाणी वेटिंग वरील उमेदवारांना संधी दिसत आहे. तर इथे 3545पर्यंत वेटिंग लिस्ट खाली आलेला आहे. तर 39 उमेदवार या ठिकाणी परत बोलवलेले आहेत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. ड्राफ्ट्समन मेकॅनिकल इथे सुद्धा 10 उमेदवार आणि दुसऱ्या पेजवर म्हणजे 1291 पर्यंत त्या ठिकाणी मेरिट लिस्ट खाली आलेली दिसत आहे. कोपासाठी सुद्धा 1227पर्यंत मेरिट लिस्ट खाली आलेली आहे. नंतर ICTSM इथे उमेदवार बोलवलेले आहेत 15, 537पर्यंत मेरिट लिस्ट दिसतो आहे. स्विंग टेक्नॉलॉजी यामध्ये 8 उमेदवार बोलवले आहेत, 111 मेरिट लिस्ट आहे. ड्रेस मेकिंगला 3 उमेदवार दिसत आहेत. नंतर फॅशन टेक्नॉलॉजीसाठी 218पर्यंत मेरिट लिस्ट खाली आलेली आहे, 4 उमेदवार आहेत. नंतर सेक्रेटरियल प्रॅक्टिससाठी 3 उमेदवार बोलले आहेत, 6 मेरिट आहे. स्टेनोग्राफरसाठी 3 मेरिट लिस्ट आहे, 3 उमेदवार बोलवलेले आहेत, 19पर्यंत मेरिट लिस्ट खाली उतरलेलं आहे. त्यानंतर आहे आर्किटेक्चर ड्राफ्ट्समन 3पर्यंत आलं खाली मेरिट, इथे 4 मेरिट लिस्टपर्यंत आलेलं आहे. MMCP तर इथे सुद्धा 293 15 उमेदवार बोलले, 293पर्यंत मेरिट लिस्ट खाली आलेलं आहे. TDM आहे, इथे तुम्हाला 1191पर्यंत मेरिट लिस्ट खाली आहेत, 21 उमेदवार त्या ठिकाणी दिसत आहेत बोलवलेले. कॉस्मेटॉलॉजी 2 उमेदवार आहेत, TDM आहे परत 349 मेरिट लिस्ट नंबरपर्यंत खाली आलेला आहे. तर 15 उमेदवार त्या ठिकाणी बोलवले. तर अशा प्रकारे तुम्हाला सगळे दस्तावेज घेऊन म्हणजे सगळे डॉक्युमेंट घेऊन सदर मुंबई मुलुंड या ठिकाणी हजर राहायचं आहे. RO Mumbai म्हणतो आपण त्याला. तर सगळ्यांना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा आहेत. सगळे डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचं आहे. जर काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत आणि अभिनंदन. Thank you, thank you very much.